प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेर ती बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता जाहीर झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी मोठं पाऊल उचललं असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाल्यानंतर जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी विचारला जात होता आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती म्हणजेच की नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती. मात्र आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा राज्य सरकारने संपवून टाकली असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी आता सुरू होत आहे. थेट आता DBT अंतर्गत पैसे या ठिकाणी जमा केले जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज पडणार नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा केले जाणार आहेत. जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप या ठिकाणी केले जाणार असून आता पहिला टप्पा या ठिकाणी सुरू होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः या ठिकाणी आता जिल्ह्यांची देखील यादी जाहीर झाली आहे. साधारणतः 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे अशा या ठिकाणी बँकांची देखील लिस्ट जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे, त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला.
तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर Ladki bahin योजनेच्या जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट पाहण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी किती वाजता जमा होणार आहे, त्यानंतर किती रुपयांचा हप्ता मिळणार आहे, सर्व काही आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी आता काय करायचं आहे तर तुम्हाला या ठिकाणी चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करून ठेवा. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की राज्यातील 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 ते 3500 कोटी रुपयांच्या दरम्यान निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. DBT अंतर्गत हे पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतील आणि पैसे जमा झाले की तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी मॅसेज येणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला की पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी मॅसेज येणार आहे आणि मॅसेज आल्यानंतर तुम्ही ते पैसे बँकेमध्ये जाऊन या ठिकाणी उचलू शकता. अशा प्रकारे आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया देखील या ठिकाणी सुरू होतच आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो फक्त आता आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती या ठिकाणी जमा केला जाणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. जर तुम्ही हे महत्त्वाचं काम जर केलं नाही तर तुम्ही जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापासून वंचित राहताल. आता कोणतं काम करायचं आहे तर आता महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला सर्वात अगोदर या ठिकाणी CSC सेंटरवरती किंवा बँकेमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे, लक्षपूर्वक ऐकत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. सर्वात अगोदर हे काम करायचं आहे. जर तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुमच्या थेट बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी जर लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. जर तुम्हाला हप्ता मिळवायचा असेल तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं हे महत्त्वाचं काम तुम्ही करून घ्या, जेणेकरून थेट तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाईल. त्याचबरोबर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता अनेक लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार नाही. लक्षपूर्वक ऐकत चला. Ladki bahin योजनेची आता पुन्हा एकदा या ठिकाणी पडताळणी सुरू होत आहे आणि यामध्ये आता अनेक लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये येणार आहे आणि या संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता देण्यामध्ये येणार नाही, थोडक्यामध्ये सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहत असल्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूया. तर आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या या ठिकाणी म्हणजेच की राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता Ladki bahin योजनेची पुन्हा एकदा पडताळणी सुरू झाली आहे. यामध्ये आता बऱ्याच लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. आता ज्या कुटुंबामध्ये, लक्षपूर्वक ऐकत चला, ज्या कुटुंबामध्ये 2 महिलांपेक्षा अधिक महिला म्हणजेच की जर 3 महिला Ladki bahin योजनेचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. एका कुटुंबामध्ये फक्त 2च महिलांना या ठिकाणी Ladki bahin योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. त्यानंतर आता ज्या महिलाच्या घरी या ठिकाणी 4 चाकी वाहन आहे, लक्षपूर्वक ऐकत चला, ज्या महिलाच्या घरी 4 चाकी वाहन आहे अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू आहे. ट्रॅक्टर वगळून जर तुमच्या देखील घरी 4 चाकी वाहन असेल तर तुम्ही देखील या ठिकाणी अपात्र या ठिकाणी ठरणार आहेत. त्यानंतर आता ज्या महिलाचे वार्षिक उत्पन्न या ठिकाणी 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर ज्या महिलाच्या घरी म्हणजेच की कोणी या ठिकाणी सरकारी कर्मचारी असेल किंवा नोकरदार असेल अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. अशा पद्धतीने ज्या महिला Ladki bahin योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम आता सुरू झाले आहे. जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. तुम्ही जर Ladki bahin योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर 100% तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता जमा केला जाणार आहे. जर कदाचित तुम्ही Ladki bahin योजनेच्या निकषामध्ये बसत असताना देखील तुम्हाला अजूनपर्यंत या ठिकाणी जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, कारण की राज्य सरकारने अजून एक महत्त्वाची बाब या ठिकाणी आता जाहीर केली आहे, ती म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे मागील हप्ते या ठिकाणी थकबाकी आहेत, लक्षपूर्वक ऐकत चला, ज्या लाडक्या बहिणींचे मागील हप्ते थकबाकी आहेत अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की Ladki bahin योजनेमध्ये पात्र असताना सुद्धा ज्या लाडक्या बहिणींना मागचे हप्ते या ठिकाणी मिळाले नाहीत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मागचे हप्ते देखील या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. जर पाहायला गेलं तर ज्या लाडक्या बहिणींना पात्र असताना सुद्धा जून महिन्याचा 12 हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आलेला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी एकत्रित जमा केला जाणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा प्रकारे 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी म्हणजेच की 1500 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी रक्कम जमा केली जाणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार, आता या ठिकाणी बँकांची लिस्ट जाहीर झाली आहे, थोडक्यामध्ये पाहत आहोत. म्हणजेच की तुमचा देखील आता वेळ वाया जाणार नाही, फक्त आता थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिला आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. सर्व काही अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की Ladki bahin योजनेच्या जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी आता काही बँकांची यादी जाहीर झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आता यामध्ये कोणकोणत्या बँक आहेत लक्षपूर्वक ऐकत चला. यामध्ये आता पहिली बँक आहे SBI. जर SBI बँकेमध्ये तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पोस्ट बँक असेल, लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर कॅनरा बँक आहे, त्यानंतर युनियन बँक, त्यानंतर या ठिकाणी बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर इंडियन बँक आहे, त्यानंतर या ठिकाणी सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर या ठिकाणी इंडियन ओव्हरसीज बँक आहे, त्यानंतर UCO bank असेल, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक असेल, त्यानंतर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र असेल. म्हणजेच की या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर HDFC bank असेल, लक्षपूर्वक ऐकत चला. HDFC बँकेमध्ये देखील रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर ICICI bank असेल, त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर IDBI bank असेल, या देखील बँकेमध्ये रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर सर्वच बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. मात्र यामध्ये विशेष महत्त्वाची बाब जर पाहायला गेलं तर आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये रक्कम जमा होणार, तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या बँका मोठ्या आहेत म्हणजेच की SBI bank असेल, त्यानंतर HDFC bank असेल, यासारख्या बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर तुमच्या बँक खात्यावरती सर्वात आधी रक्कम जमा केली जाईल. आणि या ठिकाणी पोस्ट किंवा इतर ग्रामीण किंवा सहकारी बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर हप्ता मिळण्यास या ठिकाणी थोडाफार उशीर होऊ शकतो, म्हणजेच की हप्ता मिळण्यास 1 ते 2 दिवस या ठिकाणी मागे पुढे होऊ शकतो. अशा प्रकारे या ठिकाणी मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता असते. आणि आता त्याच प्रकारे जर पाहायला गेलं तर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. आता लक्षपूर्वक ऐकत चला, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो साधारणतः 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये 10 ते 20 लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 50 ते 60 लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित राहिलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाईल. आणि आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आधी पैसे जमा होणार, तर कंपल्सरी याच जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार असं काही नाही. म्हणजेच की आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाऊ शकते. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाऊ शकते आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाऊ शकते. अशा प्रकारे आता 3 टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. कंपल्सरी याच जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील असं काहीच नाही. त्याचबरोबर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार थोडक्यामध्ये पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होण्यासाठी या ठिकाणी आपल्यासमोर आता 2 तारखा या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून दोन तारखा समोर आल्या आहेत. यामध्ये पहिली तारीख आहे 29 जुलै आणि दुसरी तारीख आहे 9 ऑगस्ट. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर 29 जुलै रोजी या ठिकाणी नागपंचमीचा सण असल्यामुळे या दिवशी हप्त्याची रक्कम ही जमा होण्याची दाट शक्यता आहे. 29 जुलै ते 31 जुलै दरम्यान जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर कदाचित किंवा काही कारणास्तव 29 जुलै रोजी या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झालाच नाही तर मग या ठिकाणी 9 ऑगस्ट रोजी 100% हप्त्याची रक्कम जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण की 9 ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे या दिवशी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. कदाचित 9 ऑगस्ट रोजी जुलै महिन्याचा 13वा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील या ठिकाणी एकत्र दिला जाऊ शकतो, अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर काही कारणास्तव 29 जुलै ते 31 जुलै दरम्यान Ladki bahin योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झालाच नाही तर या ठिकाणी 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे या दिवशी 100% रक्कम जमा केली जाईल. सध्या तरी 29 जुलै रोजी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.